दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
अक्राळे ते विमानतळ बनला मृत्यूचा सापळा. नाशिक विमानतळ म्हटलं तर अवघ्या तालुक्याला त्याचा अभिमान वाटतो. परंतु विमानतळ ते अक्राळे हा रस्ता पूर्ण खराब झाला असून विमानतळावर जाण्याचा रस्ता हा मृत्यूचा सापळा बनला असून प्रशासन याकडे पूर्ण दुर्लक्ष करते हे नवलच. पावसाळा आला की खड्ड्यांचे साम्राज्य आणि नंतर रस्त्याला ठिगळं मारून तात्पुरती मलमपट्टी हे दरवर्षीचे दृश्य. परंतु ठिगळं मारत किती दिवस जीवांशी खेळणार असा संतप्त सवाल उपस्थित केला जात असून सध्या रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे ओळखणे जिकिरीचे झाले आहे. पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या या रस्त्याकडे तात्काळ संबंधित विभागाने लक्ष केंद्रित करून अधिकाधिक मजबूत रस्ता बनवावा अशी मागणी परिसरातून होत आहे. नाशिक विमानतळाचे उद्घाटन मोठ्या दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाला, परंतु जितक्या उत्साहात व दिमाखात हा सोहळा पार पडला त्या तुलनेत विकासात्मक दृष्टीने पावले मांज उचलली गेली नाही. हा रस्ता गुजरात शिर्डीला जोडणारा जवळचा रस्ता असून वणी सप्तशृंगी देवी भक्तांसाठीही हा सोयीस्कर मार्ग आहे. अक्राळे फाटा ते विमानतळ हा रस्ता पूर्ण खराब झाला असून सध्या त्या रस्त्यावरही पूर्ण खड्डे झाले असून वाहनधारकांना वाहन चालविताना मोठी कसरत करावी लागते. अक्राळे ते विमानतळ हा रस्ता अतिशय महत्त्वाचा रस्ता असून तो आज जसून अडचण नसून खोळंबा असा झाला आहे. वारंवार खड्डे भरून रस्ता मजबूत राहिला नसून दर पावसाळ्यात याची दयनीय अवस्था होऊन हा रस्ता जीवघेणा होत आहे. पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या रस्त्याची अशी अवस्था बघून नक्कीच खेदच वाटते. तरी संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन मजबूत रस्ता बनवावा अशी मागणी करतो. भाऊलाल तांबडे, जिल्हा प्रमुख, शिवसेना, दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी बापू चव्हाण, दिंडोरी.
दिंडोरी वृत्तांत वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.